नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. हौद ते भरून ठेवायचेत. रात्री लाईट आली नव्हती, आता लाईट आली आहे. हौद भरून रिकामे झालं समजा हौद. केली मोटर चालू. हौद ते भरायचे, पहिला पाणी भरून ठेवायचं. रात्र हप्ता रात्री लाईट आली नव्हती, सकाळी आली लाईट. नऊ वाजलेत, नऊ वाजता लाईट आली. केली मोटर चालू. घरी पण पाणी सोडलंय. हौद ते भरून घ्यायचे. साडेनऊ वाजले, जायचं शेतामध्ये. गाडीतली पाचट खाली करायची. वासरं पण शेतामध्ये घेऊन जायचे. ऊसात रिकामं सोडले चरते तर म्हैस आज घरी ठेवायची. काल उन्हानं लय लाकाल ते, म्हणून घरीच राहू द्यायचं म्हशीला. उन्हानं चरानं पण झाली, घरी खाती गुळी ती. वासरं घेऊन जायचं शा ऊसात शेतामध्ये सोडले की चरते तर बैल ती घेऊन जायचं. तर बैलगाडी खाली येताना लाकडं आणायचे लिंबाचे, हे लाकडं घेऊन यायचं. केली पाचट गाडीतली खाली, रिकामी झाली गाडी. झोपायचे बैलाची कासराती लावून झोपायची बैलगाडी. हौदाला पाणी पाजायची घरीच. वासरं ते पाणी पाजले तर <clears throat> बांधायची बैलगाडी मागं वासरं, म्हणजे सवय लागते शे शेतामध्ये यायची वासराला. झोपतो बैलगाडी. चरायलेत बैल उसामध्ये, सोडले चारायला. बैलगाडी ती सावलीला लावली. वासरं पण ऊस खाऊन सावलीला सावलीला जाऊन बसले तर चरू द्यायचे बैल बारा अकरा वाजता चरू द्यायचे. जास्त ऊन वाढलं की सावलीला नेऊन बांधायचे. बसतेत आपण सावलीला बसते तर ऊन पण लय लागले. आराम बसतेत आपलं नेऊन पुन्हा सावलीला बांधायचे. वासरं पण सावलीला जाऊन बसले तर उभा राहायला लागले सावलीला. खाल्ला ऊस ते. जायचं बैल पाण्यावर घेऊन. अकरा वाजलेत, ऊन पण चांगलं लागायले. वासरं आतरून प्रत्येक घेऊन गेले. हिरी आणि पाण्यावर सोलेत वासरं ती चरायला, बैल ती सोललेत. साडेतीन वाजता सोललेत. आबाळ पण आलं या. साडेपाच पर्यंत चारायचे, पुन्हा घरी जायचं. आतोर पण आला शेतामध्ये, वासरं ती घेऊन आलेत. आतरून प्रतीक वासरं घेऊन आलेत. बैल आणि वासरं सोललेत चारायला. साडेपाच पर्यंत चारायचे. जास्त दारात टाय टाईम होते. गाडीमध्ये हे जे लिंबाचं सरपण भरले, लाकडानं सरपण भरले. बारके बारके काटक्या आहेत लिंबाच्या, ते भरल्यात बैलगाडीमध्ये. त्यात घेऊन जायची बैलगाडी. चालला घरी, निम्या रस्त्यापर्यंत आला. तीन वाजता लाकडं ते भरले होते, लिंबाचे फटे ते होते, बैलगाडीमध्ये भरलेत. आता बसलाय गा बैलगाडीमध्ये.